बसव आपल्या मित्रांबरोबर शेतात खेळत होता. तेव्हा शेतातील विहिरीत कुणीतरी पडलंय असा आरडाओरडा सुरू झाला. सर्व मुलं धावत विहिरीकडे निघाली. बसवही निघाला. विहिरीजवळ आल्यावर बाकी मुलं विहिरीच्या काठावर थांबली आहेत. विहिरीत कोणीच उडी मारायला तयार होत नव्हता. बसवनं मात्र उडी मारली. विहिरीतल्या मुलाला व्यवस्थित त्यानं बाहेर काढलं. बाकीची मुलं काठावर थांबली, कारण विहिरीत पडलेला मुलगा हा शूद्र होता. त्यानं पाहिलं आई बाबा समोर बरेच देव आहेत आणि त्या सगळ्या देवांची पूजा आई वडील करतायत. तो अंगणात आला. त्यांना हळूहळू खड्डे खांदायला सुरुवात केली. पूजा संपेपर्यंत बसवने 15-20 खड्डे खांदले. वडील बाहेर आले. त्याने हा सर्व प्रकार पाहिला. बसवला विचारलं, अरे एवढे का खड्डे खांदलेस? बसव म्हणाला, मी जमिनीत पाणी काढण्यासाठी एवढे खड्डे खांदतोय. वडील म्हणाले, अरे मग एकच खड्डा पाणी लागेपर्यंत खोलवर खांदायचा, एवढे कशाला खांदलेस? बसव म्हणाला, मीही तेच म्हणतोय, एकाच देवाची पूजा तो अंततः प्रसन्न होईपर्यंत करा ना. एवढे सगळे देव गोळा करून पूजा करण्याची काय गरज आहे? बसवच्या या प्रश्नाचं उत्तर आई वडिलांना दोघांनाही देता आलं नाही.
ईश्वर निष्ठांची मांदियाळी मांदियाळी.
भारतीय संत महात्म्यांचे चरित्र हे मानवी जीवनाला संजीवनी प्रदान करतात. स्थल काळाची बंधनं या चरित्रांना नसतात. संतांच्या साहित्यानं जगावर प्रेम करण्याची भाषा रेखाटली. माणसा माणसातील भेद संपवणारा विचार मांडला. वैश्विक सुखाचं अधिष्ठान जगभर निर्माण केलं. सजीवांमध्येच ईश्वर राहतो. त्यामुळंच कुणाच्या जन्मावरून अथवा कर्मावरून कोणी उच्चही नाही किंवा कोणी नीचही नाही असा विचार मांडणाऱ्या संतांच्या, महापुरुषांच्या चरित्रांचं चिंतन, मनन, पुनस्मरण कधीही कालबाह्य होत नसतं. महात्मा बसवेश्वर हे त्यापैकीच एक अग्रगणी महात्मा. महात्मा बसवेश्वरांच्या विचार विश्वाचं अधिष्ठान समता हे आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक प्राणीमात्राला आपल्या उद्धाराचा अधिकार आहे. ही आध्यात्मिक लोकशाहीची भावना महात्मा बसवेश्वरांनी आग्रहपूर्वक रुजवली आणि त्यामुळंच जनजीवनाला एक वेगळी दृष्टी लाभली. धर्मचिंतनाचं रूप बदललं, त्यांच्या आशयात व अभिव्यक्तीत परिवर्तन झालं. चला तर सर्व स्तरातील लोकांचं ऐहिक व पारमार्थिक कल्याण करणाऱ्या, स्त्री शूद्रांना भक्तिमुक्तीचा अधिकार प्रदान करणाऱ्या महात्मा बसवेश्वरांचं चरित्र आज आपण पाहणार आहोत.
ईश्वर निष्ठांची मांदियाळी
10वं शतक उजाडलं होतं. कल्याणच्या चालुक्यवंशी तैलप राजानं इसवी सन 973 मध्ये राष्ट्रकुटांचा शेवटचा राजा ककर्क याचा पराभव करून सम्राट पद मिळवलं. या घराण्यातील स्वतःच्या नावानं शक सुरू करणारा राजा म्हणजे सहावा विक्रमादित्य. या राजाला 7 राण्या होत्या. त्यापैकीच मंगळवेढ्याच्या महामंडलेश्वर पेरमाडची बहीण ही एक. महामंडलेश्वर पेरमाडी हे कळचुर्य घराणं कल्याण चालुक्यांचं मांडलिक होतं. प्रादेशिक मांडलिक अंमलदारांना महामंडलेश्वर अशी उपाधी दिली जात असे. राजा पेरमाडी यांची सावळादेवी ही पत्नी. या दोघांच्या पोटी पुत्र जन्माला आला, त्याचं नाव दुसरा राजा बिज्जळ. या घराण्यातील राजा बिज्जळ हा एकमेव अत्यंत महत्वाकांक्षी, धाडसी व रणधुरंधर असा शासक होता. मंगळवेढा राज्यात कळचुर्य वंशीय घराण्याचं राज्य होतं. तेव्हा कळचुर्यांनी विजापूर जिल्ह्यातील इंगळेश्वर बागेवाडी या विभागाचं पूर्वराधीश्वर पद बागेवाडीच्या मादिराजांना बहाल केलं होतं. पूर्वराधीश्वर हा पंचक्रोशीतील 12 गावांचा प्रमुख होता. मादिराज आणि मादालांबिका या पतीपत्नीस ज्येष्ठ पुत्र देवराज व ज्येष्ठ कन्या नागालांबिका होती. पूर्वराधीश्वर मादिराज धार्मिक, सात्विक व सदवर्तनी असा शुद्ध शैव ब्राह्मण. बागेवाडीत एक प्राचीन नंदकिशोर शिव मंदिर आहे. या मंदिरातील शिवलिंगासमोरील भव्य नंदी पाहणाऱ्यांच्या मनात भक्तिभाव निर्माण करत असायचा. याच नंदीला मादिराज आणि मादालांबिका यांनी पुत्रप्राप्तीसाठी नवस केला. यामुळेच या दोघांच्या पोटी इसवी सन 1105 मधील वैशाख शुद्ध तृतीया रोहिणी नक्षत्रावर अक्षय तृतीयेच्या दिवशी मादालंबिकेला दुसऱ्यांदा पुत्ररत्न झालं. नंदीचा आशीर्वाद म्हणून मुलाचं नाव बसव ठेवण्यात आलं. बाल बसव हळूहळू मोठा होऊ लागला. बसव 4 वर्षांचा झाला तेव्हा त्याला संस्कृत शिकवण्यासाठी वडिलांनी एका शिक्षकाची नेमणूक केली. भारतीय पुराण, रामायण, महाभारत हे सारे धर्मग्रंथ तो शिकू लागला. बसव लहान असला तरी त्याचं निरीक्षण मात्र अतिशय सूक्ष्म होतं. बुद्धीची उपजत प्रज्ञा आणि प्रतिभा त्याला शांत बसू देत नव्हती. गुरुजींनी सांगितलेल्या प्रत्येक सिद्धांतावर किंवा दृष्टांतावर हे असं का, हा प्रश्न बसव सातत्यानं विचारत असत. प्रश्नाचं समाधानकारक उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत प्रश्न विचारत राहणं हे बसवचं वैशिष्ट्य. बसवेश्वरांच्या बालवयातील 3 प्रसंग आपल्याला हलवून टाकतात. पहिला प्रसंग असा सांगितला जातो की बसव आपल्या मित्रांबरोबर शेतात खेळत होता. तेव्हा शेतातील विहिरीत कुणीतरी पडलंय असा आरडाओरडा सुरू झाला. सर्व मुलं धावत विहिरीकडे निघाली. बसवही निघाला. विहिरीजवळ आल्यावर बाकी मुलं विहिरीच्या काठावर थांबली आहेत. विहिरीत कोणीच उडी मारायला तयार होत नव्हता. बसवनं मात्र उडी मारली. विहिरीतल्या मुलाला व्यवस्थित त्यानं बाहेर काढलं.
बाकीची मुलं काठावर थांबली, कारण विहिरीत पडलेला मुलगा हा शूद्र होता. त्याला स्पर्श केला तर ती मुलं बाटणार होती. बसवला याचं देणं घेणं नव्हतं, त्याला मुलाचे प्राण महत्वाचे होते. गावानं त्याचं कौतुक केलं. घरी आल्यावर आजी मात्र बसव बाटला बसव बाटला असा ओरडा सुरू केली. बसवला आईनं आंघोळ करायला सांगितली. आंघोळ करून आल्यावर बसव आईला म्हणाला, आई, विहिरीत उडी मारल्यानं मी भिजलो होतोच, माझी आंघोळ तिथंच झाली होती, मग मला पुन्हा आंघोळ करायला का सांगितली? आई म्हणाली, तू लहान आहेस, तुला हे कळणार नाही. तू शूद्राला स्पर्श केलाय म्हणून तू बाटलास, त्यामुळे तुला आंघोळ करणं महत्वाचं होतं. त्याचवेळी बसवच्या मनात विचारांचा एक नवा भुंगा निर्माण झाला आणि हाच भुंगा बसवचं मन पोखरू लागला. दुसरा प्रसंग असा की बसव बाहेरून खेळून आला, प्रचंड दमला होता, त्याला पाणी हवं होतं. आई म्हणाली, मी आणि बाबा सोवळ्यात आहोत, पूजा करतोय. त्यानं पाहिलं आई बाबा समोर बरेच देव आहेत आणि त्या सगळ्या देवांची पूजा आई वडील करतायत. तो अंगणात आला, त्यांना हळूहळू खड्डे खांदायला सुरुवात केली. पूजा संपेपर्यंत बसवने 15-20 खड्डे खांदले. वडील बाहेर आले, त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला. बसवला विचारलं, अरे एवढे का खड्डे खांदलेस? बसव म्हणाला, मी जमिनीत पाणी काढण्यासाठी एवढे खड्डे खांदतोय. वडील म्हणाले, अरे मग एकच खड्डा पाणी लागेपर्यंत खोलवर खांदायचा, एवढे कशाला खांदलेस? बसव म्हणाला, मीही तेच म्हणतोय, एकाच देवाची पूजा तो अंततः प्रसन्न होईपर्यंत करा ना, एवढे सगळे देव गोळा करून पूजा करण्याची काय गरज आहे? बसवच्या या प्रश्नाचं उत्तर आई वडिलांना दोघांनाही देता आलं नाही. तिसरा प्रसंग मात्र बसवेश्वरांची सामाजिक जाणीव सांगणार आहे. बसवचं वय तेव्हा 8 वर्षांचं आहे. त्याच्या वयात पडणाऱ्या प्रश्नाची उत्तरं देताना त्याच्या शिक्षकांना आणि आई वडिलांना घाम फुटत असायचा. अक्का नागालंबिका तिच्या काही प्रश्नाची उत्तरं तर कुणाकडंच मिळत नसायची. ती स्वतःशीच म्हणायची, मुलांना शिकवलं जातं तर मग आम्ही मुलींनी काय अपराध केलाय? आजी तर म्हणते की आपण बायांनी शिक्षण घेतलं तर त्या अक्षरांच्या आळ्या बनून पुरुष मंडळींच्या ताटात येतात. <laughs> काही तर बाई नवलच आहे. पत्नी मरण पावली तर काही काळानं पुरुषाला पुन्हा लग्न करता येतं, परंतु विधवांच्या बाबतीत समाज का बरं एवढा कठोर होतो? हा लिंगभेद का? स्त्री जन्माला आलो आहोत तर भोगलंच पाहिजेत का हे सगळे भोग? हे सगळं पाहत बसव मोठा होत होता. मोठा झाल्यानंतर त्याचा व्रतबंध संस्कार करण्याचा निर्णय वडिलांनी घेतला. या कार्यक्रमाला त्यांनी पाहुण्यांसह मोठमोठ्या लोकांना निमंत्रण पाठवली. या कार्यक्रमाला बसवचे मामा बलदेव हेही आले होते. कळचुरियांची राजधानी मंगळवेढा इथं ते मंत्रिपदावर कार्यरत होते. विधी सुरू असतानाच बसव आपल्या वडिलांना म्हणाला, थोडंसं बाजूला येता का?
बाबा बाजूला आले आणि बसव म्हणाला, हा विधी एवढा पवित्र आहे तर मग हे सुंदर जग दाखवणाऱ्या जन्मदात्या मातेला आणि अक्का म्हणजे मोठ्या बहिणीला हा संस्कार असलेला व्रतबंध का करू नये? वडील मादिराज म्हणाले, आपल्या पुराणात या गोष्टी लिहून ठेवल्या आहेत, म्हणून आपणाला स्त्रियांवरती हा व्रतबंध संस्कार करता येत नाही, तो फक्त पुरुषांवरतीच करता येतो. यावर बसव म्हणाला, आपले हे सारे विधी स्त्री पुरुषात आणि माणसा माणसात भेद करणारे असतील तर या विधींचा मी निषेध करतो. आपण या चालीरीतींकडे उघड्या डोळ्यांनी पाहायला हवं, असा रोखठोक विचार बसवने वयाच्या 8व्या वर्षी मांडला होता. हा व्रतबंध संस्कार पाहण्यासाठी आलेली सारीच मंडळी अवाक होऊन बसवकडे पाहत होती. त्या दिवशी आकाशात एक वीज चमकते आहे असाच भास सर्वांना झाला. त्या दिवशी बसवने आपलं राहतं घर सोडलं आणि बसव कुडल संगमकडे मार्गस्थ झाला. कुडल संगम हे बसवच्या आयुष्याला, त्याच्या विवेकी विचाराला पुष्टी देणारं एक महत्त्वाचं केंद्र ठरलं. या संगमावर ते कुठे गेले, कुणाला भेटले, त्याचा बसवच्या आयुष्यावर काय प्रभाव पडला, हे सारंच आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
विठ्ठला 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 विठ्ठला. हरी हरी ना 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 ना. विठ्ठला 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 विठ्ठला. ईश्वर निष्ठांची मांदियाळी मांदियाळी.